राम राम मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत Khandesh special झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी खुशीच किचनमध्ये. Welcome to my channel आणि लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी आधी इथे वाटणाची सगळी तयारी करून घेतली आहे. वाटणामध्ये तुम्हाला इथे दिसतंय मी काय काय साहित्य घेतले ते. खोबरं भाजून घेतलंय, मिरच्या भाजून घेतलंय, आलं लसूण घेतलंय, कांदा भाजून घेतला आणि कोथिंबीर घेतली. ह्याचं पटकन आपण वाटण करून घेऊया. वाटण तयार करून झालं की इकडे आपण पातवड्यांची लगेच तयारी करून घ्यायची आहे आणि पातवड्या तयार ठेवायच्या आहेत. मी एक वाटीभर डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यात ओवा जिऱ्याची पूड टाकली आहे, पाव चमचा तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकली आणि थोडंसं मऊ होण्यासाठी पीठ आपण तेल घालूया. चवीपुरता मीठ घातलं आहे आणि इथे मी तेल घालते आणि लगेच नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि हे व्यवस्थित सॉफ्ट असं छानपैकी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटलं जाईल असं आपण छान भिजवून घ्यायचं आहे आणि ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे मी भिजवून घेते पटकन आणि लगेच गोळा तयार करून घेते. हे बघा, गोळा तयार झाला आहे. पाटोड्यासुद्धा पटकन अशा लगेच करून घेऊया. पाटोड्यासुद्धा तयार आहेत. मसाला करून ठेवला होता आणि इकडे आपण भाजीला भरपूर तेल घालायचं आहे, कारण आपण बनवतोय खानदेशी झणझणीत पाटवड्यांची भाजी. खानदेशी भाज्यांना भरपूर तेल असतं, तर्री असते, सो तेलसुद्धा भरपूर लागतं. सो तेलात कंजूशी करायची नाही. आणि नंतर आपण तयार केलेला मसाला त्यात टाकायचा. तेल आधी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यात सगळा मसाला घालायचा. आणि तेल भरपूर घातलं असल्यामुळे लगेच तेलवर तेल, मसाला भाजताना सुद्धा मी तेल घातलं होतं कांद्यामध्ये, खोबऱ्यामध्ये. हे बघा काय सुंदर तेल वरती आलेलं आहे. आता ह्या स्टेजला मी इथे गरम पाणी टाकते आहे. मिक्सरच्याच भांड्यात टाकलं होतं आधी आणि ते सुद्धा व्यवस्थित धुवून ह्यात टाकून दिलं आहे. पुन्हा अजून आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी मेंटेन करून घ्यायची आणि पुन्हा थोडंसं गरम पाणी टाकून मी रस्स्याची भाजी करते म्हणून हे पाणी टाकून व्यवस्थित मी आता मिक्स करून घेणार आहे. हे बघा, भाजी आपली तयार आहे आणि याला एक उकळी आली ना की इतकी मस्त तर्री येणार आहे आणि लगेच आपल्या पाटोड्यासुद्धा तयार आहेत. आता इथे एक उकळी काढते, तोवर आपण पाटोड्या ह्या टाकायची सुद्धा तयारी पटकन करायची आहे. आता चवीपुरता मीठ घातलेला आहे, पाटोड्यांमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. वा वा वा, काय छान तर्री आली आहे. हे बघा, पाटोड्याच्या तयार होत्या आपल्या ऑलरेडी, त्या मी यात घालून घेते एक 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 करून. आणि पाटोड्या घातल्या की पाटोड्या शिजेपर्यंत पुन्हा ती भाजी तशीच उकळून द्यायची आहे आणि भाजी छान घट्ट होते पाटोड्या घातल्यामुळे. त्यामुळे पाणी घातल्यावर असं वाटू देऊ नका की पातळ होतीये की काय, किंवा रस्सा खूप जास्त होतोय की काय. पाटोड्यांची भाजी नंतर गार झाली की ती पुन्हा घट्ट होते. आणि ह्या अशा पद्धतीने मस्त कटाची, मस्त तर्रीची खानदेशी झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी तयार आहे. भातासोबत खा, भाकरीसोबत खा. सो तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you so much for watching. Bye bye.